हाय, गुड मॉर्निंग सर्वांना. कसे काय, मजेत आहे ना? मजेतच राहायचं. बघा शोभाच काय चाललंय, काय करतोय ग? गवारीची शेंग, वांगी, लिंबू, काय काय चाललंय? पुन्हा उतरायची ती वांगी.
वांगी.
वांगी न लिंबू.
लिंबू लिंबू
लिंबू उतरून टाकते ते नाही का?
गवारी शेंगा निवडत बसल्या दुपारच्या जेवणाला. सुकी भाजी बनवायची मस्त.
मस्तच बनवायचं.
सकाळ सकाळी बसले गवारी शेंगा घेऊन. कसं काय म्हणजे नाश्ता झालाय म्हणून बसली.
चला मित्रांनो, आपण बाहेर जाऊया आता. बाहेर स्लॅबचं काम चालू आहे. सनसाईड वारका म्हणजे साईडचं पोटमाळ वगैरे चालू आहे. तर चला आपण जाऊन संपूर्ण व्हिडिओ करूया. मस्तपैकी इकडे बघा काम चालू आहे. संपूर्ण मी वरती वगैरे फिरून जाणार आहे. तर बघा वरती पण कामगार आहे. कसं केरळमध्ये घराला सनसाईडचं काम करते ते या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत. तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. बघा इथं सनसाईडचं स्लॅबचं काम चालू आहे. सनसाईड साईडचं टाकायचं. बघा इथं मशीन जोडली मस्तपैकी. डालो, ये डाल रहे हैं इसके अंदर. डाल दिया. सब मशीन मिक्सिंग इधर से ले जा रहे हैं. आपण आत जाऊन बघायचा प्रयत्न करूया. इथं भरते ते बघा, काय काय घेऊन निघाले ते. बघा इथं चालू आहे. अशा त्या आतून मशीन अशी असते बघा. ते बाहेर पडते सगळं. चला आपण इथून वर जाऊया. टायगर हॉल आहे. मेन कामगार मल्याळी येते बघा. അടിപൊളി. നിങ്ങൾ നാട്ടിലേക്ക് പോയാലോ? तर हे बघा इथं सनसाईड स्लॅब टाकायला आहे. मध्ये दोन्ही जागा, दोन्ही साईडला पोटमाळे बघा एकदम सनसाईड टाकते ती. सर्व बाजून कांब्या बांधून झाले मस्तपैकी. इथून पायऱ्यावर आहे त्या 4 पायऱ्या टाकलेल्या आहे सिमेंट. तर तसं संपूर्ण घर आहे बघा. इथं हॉल, ते बेडरूम, पायऱ्यावर, ह्या पायऱ्याच्या खाली एक बाथरूम येणार आहे. इकडे ती किचन वर्क एरिया, इकडे बेडरूम आणि इथं बाथरूम. हे बघा घेऊन आलाय. तर मस्तपैकी काम चालू आहे. जरा वरनं बघूया. या खोल बघा साईडनं सगळीकडे सनसाईड आहे. ही सिटआउटची जागा, हा सिटआउट आहे बघा इथे. सिटआउटच्या पुढची जागा. तर वरून बघूया आपण मस्त काम चालू आहे इथे. बघा सिटआउटची जागा, मस्त काम चालू आहे. हे आपलं घर साईडलाच आहे, तिकडे तिथं चाललंय टाकायचं. तर असं केरळमध्ये बघा सर्व घराचे सनसाईड एकाच दिवशी टाकते ते. 2 ते 3 दिवसात सगळं बांधून घेतलं हे. सर्वत्र हिरवागार परिसर, डोंगर भाग मस्त. तर चला मित्रांनो, कसं काय वाटलं व्हिडिओ बघा. पायऱ्या, तर पायऱ्याचं काम झालंय. हे बघा घराचं मागं मालक. हे बघा इथून असं घर दिसतंय. पुन्हा आलो इथं आपण शोभापाशी. शोभाचं चाललंय या झालं नीट करून वगैरे. तर कसं काय वाटला मित्रांनो व्हिडिओ?
आवडल्यास तर सर्वांनी लाईक करा, शेअर करा, नवीन कोण असेल चॅनलला सबस्क्राईब करा. ओके, भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. पुढच्या व्हिडिओमध्ये आता पुढल्या वर्षी.
हा.
तर सर्वांना ॲडव्हान्समध्ये happy new year. Okay, bye. मित्रांनो बघा काम चालू आहे त्याचं. तर ओके, बाय सर्वांना.